हॅलो एव्हरीवन, मी तुमचा सर्वांचा लाडका योगेश उदगिरे आज घेऊन येत आहे नवीन टॉपिक, जसं की बिग बॉसच्या घरातून आज बाहेर कोण जाणार. आज आहे भाऊचा धक्का, शनिवार रविवार दोन दिवस भाऊचा धक्का एकदम फुल टू धमाल. तर चला, नॉमिनेशन सदस्य आहेत डीपीदा, सूरज, वर्षा मॅडम, निक्की, अरबाज. अरबाज तर आता कॅप्टन झालेला आहे, त्यामुळे तो काय बाहेर पडू शकत नाही. निक्कीचे चान्सेस आहेत बाहेर जाण्याचे आणि वर्षा मॅडमचे पण चान्सेस आहेत. डी पी भाऊ तर बाहेर जाणार नाही, कारण जो काल खेळला ना त्याचा विषय हार्ड झालेला आहे. आणि सूरज भाऊचे तर फॉलोअर्स भरपूर आहेत, त्यामुळे सूरज भाऊ पण नाही जाणार आहे. तर राहिला आता वर्षा मॅडम आणि निक्की. निक्की आता काय पण बोलून बोलून टी आर पी वाढवायचा प्रयत्न करते आणि निक्कीचा काही विषयच वेगळा आहे, काहीतरी बडबडत बसते आपलं, त्या तोंडाला कोण लागायचं बाई. त्यामुळं वर्षा मॅडम जातील असं आपल्याला गॅरंटी सहित वाटते. कारण कालचा जो खेळ होता, तर तसं बघायला गेलं तर कालच्या कॅप्टन्सीच्या प्रक्रियेमध्ये ना, तर वर्षा मॅडमने ना ॲक्च्युली इकडं ब व्यवस्थित खेळायला पाहिजे होतं, जिथं लॉयल होतं तिथं लगेच अरबाजनं काहीतरी बोललं की लगेच इन्फ्लुएन्स झाले आणि तिकडे गेले, तिकडे गेल्या गेल्या ते गेल्या, त्याला सपोर्ट करणार, हे करणार, इकडनं अपेक्षा ठेवायची, तिकडनं पण अपेक्षा ठेवायची. घ्या आता मग तुम्ही आता डायरेक्ट बाहेर जायचीच अपेक्षा ठेवतो आम्ही, आता मग काय करणार आहे आता. मग राहिलं दुसरी गोष्ट, जान्हवीला एकटं खेळणार, एकटे खेळणार, एकटे खेळणार, एवढे दिवस लागले होते दंगा करत, I am individual, I am individual. मग आज काय करते ती आता इंडिव्हिज्युअल थोडीच खेळली ती. काल अरबाजच्या जीवावर तर खेळत होती सगळे, अरबाजला बनवायसाठी अरबाज करायचं ना इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल होतं. तर झालं, डी पी भाऊने आपला राडा गेला. विषय कोल्हापूरचा म्हणल्यावर काही विषयच नाही. एकट्याने खेळला मस्तपैकी आणि मस्त भारी खेळला. अंकिताने पॅडीदाने एकदम क्लास सपोर्ट केलेला आहे, सात सात ग्लास पिलेत. पण इकडे जान्हवीने जर सर सपोर्ट केला असता तर आज आपला डी पी भाऊ कॅप्टन असता. काय असता, डी पी भाऊ कॅप्टन असता. पण आता नाही झालं, ठीक आहे. पुढच्या आठवड्यात डी पी भाऊ आपला कॅप्टन होणार, आपला फुल सपोर्ट डी पी भाऊला असणार आहे, सूरज भाऊला सपोर्ट असणार आहे. विषय नाही, काहीच नाही एकदम. चला तर आज आपल्याला गेस केलेला आहे की वर्षा मॅडम घराच्या बाहेर जातील. हे आपला गेस आता जर खरा ठरला तर नेक्स्ट व्हिडिओ लगेच शंभर टक्के सोमवार सकाळी व्हिडिओ पडणार आपला, नक्की पडणार. चला तर मग भेटू नंतर सोमवारीच.